जय शिवराय मित्रांनो, या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर या व्हिडिओपासून आपण शिवचरित्र्याची सुरुवात करत आहोत. राजा शिव छत्रपती पुरंदरे प्रकाशन बाबासाहेब पुरंदरे लिखित या ग्रंथावर आपण शिवचरित्र बघणार आहोत. तर शिवचरित्राचा हा पार्ट वन आहे, ज्यात आपण आज बघणार आहोत की महाराष्ट्राचा निर्माण कसा झाला. महाराष्ट्र म्हणजे महान असा राष्ट्र. तर या महाराष्ट्राचा निर्माण कसा झाला हे बघण्यासाठी आपण इतिहासाची पाने मागे ओलांडून बघूया. आता तुम्ही बघताय त्या काळातला महाराष्ट्र, ज्या काळात याला एक भीषण अरण्य म्हटले तरी चालेल. एक असे अरण्य ज्यात सूर्यकिरणही जमिनीपर्यंत पोहोचू शकत नव्हते. किर्र घनदाट झाडी होती. येथे दिवसही अंधारलेले राहायचे. कोणा मानवाने हे अरण्य बघितलेले नव्हते. बघेल तरी कसा? त्या काळी उत्तरेतील मानवाला अरण्याबद्दलची दहशत माहीत होती, त्यामुळे कोणी या अरण्यात येण्याची हिंमत करत नव्हता. आता दहशत म्हणजे नेमकी काय होतं या अरण्यात? तर वर पाहिले तर आकाश दिसत नसायचे, समोर बघितले तर क्षितिज दिसत नसायचे. इतके हे घनदाट जंगल होते. आणि या घनदाट जंगलात राक्षसांसारखे महावृक्ष वाराने करा करा लोवत असायचे. भयंकर हिंसाचारी प्राणी राहायचे. रानटी पशु डरकाळत असायचे. येथे वारे वादळे धिंगाणा घालत असायचे. वेगवेगळे भयंकर प्राणी किंकोळ्या फोडायचे. असे भयानक दृश्य होते या अरण्याचे. तर मग या अरण्यात मानव आला तरी कसा? खरं तर या महाराष्ट्रात म्हणजे आताच्या महाराष्ट्रात मानवी वसाहतीला सुरुवात झाली ती म्हणजे रामायणापासून. प्रभू श्रीराम वनवासाला जात असताना या अरण्यातून गेले. ते येथे राहिले, विसवले, फिरले, लढले. जिथे जिथे प्रभू श्रीराम राहिले, फिरले, विसावले त्या त्या ठिकाणच्या स्मृती जपण्यासाठी ऋषीमुनी त्या ठिकाणी झोपड्या बांधून राहू लागले. हळूहळू या झोपड्यांचे रूपांतर आश्रमात झाले आणि आश्रमांचे गावात. हळूहळू बाळसे येत गेले. त्या गावांची नगरे झाली. त्यातूनच राजधान्या सजल्या आणि या भीषण अरण्याचा महाराष्ट्र झाला. राजा, प्रजा, राजधानी आणि सिंहासनासह महाराष्ट्र साकार झाला. तरुण झाला, बळकट झाला. महाराष्ट्राचा वनवास केव्हाच संपला. अशा या महाराष्ट्रात भगवान गौतम बुद्धांचे सेवक बौद्ध आले. महाराष्ट्राने त्यांचे हसतमुखाने स्वागत केले. त्यांचे तत्वज्ञान समजून घेतले. हे तत्वज्ञान आपलेच आहे, श्री भगवान गौतम बुद्ध देखील आपलेच दैवत आहे असे मानले आणि अत्यंत सुंदर अशी बौद्ध लेणी आणि मूर्ती महाराष्ट्राने निर्माण केली. त्याचबरोबर मित्रांनो, इसवी सन पूर्व दोनशे तीस पासून शातवाहन राजवंशाने महाराष्ट्रावर सुमारे दीडशे वर्ष राज्य केले. नुसते राज्य केले म्हणता येणार नाही, तर शातवाहन घराण्याने महाराष्ट्रावर राम राज्य केले. रसिकता आणि विद्वत्ता, विक्रम आणि वैराग्य इथे एकाच वेळी नांदत होती. या शातवाहन साम्राज्याला प्राचीन भारतीय साहित्यामध्ये आंध्र राजवंश देखील म्हटले जाते. यावेळी महाराष्ट्राची राजधानी प्रतिष्ठान होती. प्रतिष्ठान म्हणजेच आजच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण. या सातवाहन राजवंशीमध्ये सिमुक शातकर्णी, गौतमीपुत्र शातकर्णी, वाशिष्ठीपुत्र पुलुवामी, यज्ञश्री शातकर्णी हे प्रमुख राजा होते. सातवाहन राजवंशाच्या वेळी समाज मातृसत्तात्मक म्हणजेच त्या काळी राजाच्या नावाच्या आधी आईचे नाव लावण्याची प्रथा होती, जसे की गौतमीपुत्र शातकर्णी. तर मंडळी, आपला हा महाराष्ट्र महान असा राष्ट्र नेमकी कसा झाला? तर या महाराष्ट्रात सातवाहन राजघराण्यांसारख्या अनेक महान राजघराण्यांनी राज्य केले. वाकाटक, राष्ट्रकूट, चालुक्य, अभीर, सेंद्रक, कलचुरी, कदम, निकुब, यादव अशा महान राजकुलांनी आपले कर्तव्य पार पाडले. त्यावेळी धर्म, शास्त्रे, तत्वज्ञाने, कला, विद्या, शौर्य, औदर्य, चातुर्य आणि प्रत्येक विषयात सौंदर्य विकसित होत होते. शूरांनी, कवींनी, राजांनी, मुत्सद्यांनी, पंडितांनी, शेतकऱ्यांनी, शिल्पकारांनी, स्त्रियांनी, संतांनी आणि सेवकांनीही मोठ्या भक्तिभावाने आणि परिश्रमाने महाराष्ट्र सजविला आणि या अरण्याचा महान असा राष्ट्र म्हणजेच महाराष्ट्र घडविला. त्याचबरोबर मित्रांनो, यादव राजवंशानेही महाराष्ट्रात राज्य केले. या यादव साम्राज्याचा आपण थोडक्यात इतिहास बघूया, कारण या यादव साम्राज्याचा आपण डिटेलिंग मध्ये व्हिडिओ पार्ट टू मध्ये बघणार आहोत. त्यासाठी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. देवगिरीची यादवांनी इसवी सन आठशे पन्नास ते इसवी सन तेराशे सतरा पर्यंत महाराष्ट्रात राज्य केले. हे महाराष्ट्रातील प्राचीन मध्ययुगीन काळातील राजघराणे होते. त्यांना सेऊन राजवंश असेही म्हटले जाते. यादवांचे साम्राज्य नर्मदा नदीपासून तर तुंगभद्रा नदीपर्यंत पसरले होते. देवगिरीच्या यादव साम्राज्यात भिल्लम, सिंघन, कृष्णदेव, महादेवराय यांच्यासारखे प्रतापी राजे होऊन गेले. तर खोलेश्वर, बिचनदेव, शंकरदेव यांच्यासारखे पार्थ पराक्रमी सेनापती झाले. अशा या महाराष्ट्राला संत संघ देखील लाभलेला आहे. संत ज्ञानेश्वर, गोरा कुंभार, चोखामेळा, जनाबाई, संत तुकाराम, दामाजी पंत, एकनाथ, संत शिरोमणी नामदेव, संत तुका विप्र, संत निर्मळा, निवृत्तीनाथ, संत बंका, संत भागू, मुक्ताबाई, गोरा कुंभार, समर्थ रामदास स्वामी, रोहिदास, विसोबा खेचर, सखू, सावतामाळी, सोपानदेव, संत सोयराबाई, नरहरी सोनार, संत बहिणाबाई, संत पाटील बाबा या महान संतांची संगती महाराष्ट्राला लाभली आहे. महाराष्ट्राला संतांची पुरातन परंपरा आहे. या संतांनी महाराष्ट्राला व मराठी भाषेला वाङ्मयाचा मोठा वारसा दिला आहे. निवांत वेळी आपले कामे आटपून माणसाने भगवंताचरणी लीन व्हावे, चांगले आचरण करावे आणि महत्त्वाचं म्हणजे भेदभाव टाळावा. संत तुकाराम महाराजांनी चारशे वर्षापूर्वी अभंगातून पर्यावरणाचा आपल्याला संदेश दिलेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी सामान्य माणसाला कळेल अशा भाषेत श्रीमद भगवद्गीतेतील ओव्या लिहिलेल्या आहे. गोरा कुंभार, चोखामेळा, एकनाथ महाराज यांसारख्या संतांनी आपल्या रोजच्या जीवनातील दाखले देत जनमानसाच्या मनावर संस्कार केले. इसवी सन आठशे सत्याहत्तर मध्ये उद्योतन सुरी नावाच्या एका जैन पंडिताने मराठी अंगारंगाचे सूक्ष्म दृष्टीने निरीक्षण करताना म्हटले आहे, दडमढ सामलंगे सहिरे, अहिमान कलह साले, दिन्हले गहिले उल्लविरे तठ्ठ मरहट्टे. म्हणजेच हे मराठे देहाने दणकट आणि रंगाने सावळे आहेत, सहनशील, अभिमानी आणि भांडकुदळ आहेत आणि दिले घेतले अशी भाषा बोलतात. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राबद्दल सांगण्यासारखे खूप काही आहे. संपूर्ण भारतातच नव्हे तर अख्ख्या जगात महान ही उपमा आपल्या महाराष्ट्राला मिळाली आहे आणि आपण खूप भाग्यवान आहोत की या महाराष्ट्रात आपला जन्म झाला. त्यामुळे अभिमान असू द्या मराठी असल्याचा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची, ही भूमी सप्तसुरांची रंगांची अष्टकलांची, काव्याची शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.